राज्यात नुकत्याच विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये महायुतीतील सर्व उमेदवार निवडून आले. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे तसेच राजेश विटेकर यांना उमेदवारी दिली होती. हे दोन्ही उमेदवार पहिल्या पसंती क्रमांकाच्या मतावर निवडून आले. तसेच महायुतीतील उमेदवार निवडून आले. त्याबद्दल राष्ट्रवादी ज्यांच्या विचारधारेवर चालतो ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जल्लोष करण्यात आला. एकच वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, महायुतीचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. फटाक्यांची आतषबाजी करून पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना मिठाई भरून आनंद व्यक्त केला. शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर यांचा विजय म्हणजे आमदारांचा अजितदादांवर असलेला विश्वास सिद्ध होतो. जे लोक म्हणत होते राष्ट्रवादीची मतं फुटणार, त्यांच्यासाठी ही मोठी चपराक आहे. आता कसं वाटतंय, गोडगोड वाटतंय, असा टोमणा विरोधकांना घोषणादरम्यान मारण्यात आला. जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांनी त्यांच्या मनोगतात महायुतीतील सर्व विजेत्या उमेदवारांचं अभिनंदन करतो. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांचा विजय म्हणजे आमदारांनी अजितदादा पवार यांच्यावर असलेला विश्वास सिद्ध होतो. विरोधातील नेते सांगत होते राष्ट्रवादीचे आमदार फुटणार, परंतु या निवडणुकीत विरोधकांची मतं फुटली आहेत असं मनोगत व्यक्त केलं. तर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी त्यांच्या मनोगतात महायुतीतील सर्व नूतन आमदारांचं हार्दिक अभिनंदन करतो. ही निवडणूक महायुतीतील सर्व नेत्यांनी एकत्रित लढल्यानं हे यश मिळालं असं मनोगत व्यक्त केलंय. तर महिला आघाडी शहराध्यक्षा संगीताताई जोगधनकर यांनी सर्व विजयी आमदार यांचं अभिनंदन करत अजितदादांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केल्याबद्दल सर्व महिलांकडून मी त्यांचे आभार मानते असं मनोगत व्यक्त केलंय. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, बिजू अण्णा प्रधाने, आनंद मुस्तारे, सुरेश तोडकरी, ॲडव्होकेट सलीम नदाफ, महिला अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, दत्तात्रय बडगंची, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष संजय मोरे, ओबीसी अध्यक्ष अनिल छत्रबंद, कार्याध्यक्ष बाबू पटेल, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेहराज आबादीराजे, व्हीजीएनटी अध्यक्ष रुपेश भोसले, कामगार सेल अध्यक्ष संजय सांगळे, वैद्यकीय कक्ष अध्यक्ष बसवराज कोळी, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, सुजित उगडे, शामराव गांगर्डे, विनय रायकर, दक्षिण विधानसभा अध्यक्षा प्रिया पवार, कार्याध्यक्ष कांचन पवार, सुरेखा घाडगे, महेश कुलकर्णी, प्रज्ञासागर गायकवाड, प्रकाश शिंदे, कुमार झगडेकर, दशरथ शेंडगे, याकूब नवगिरे, शांतराज जंगम, डेव्हिड कोराडे, जॉन दिनकर, मनोज काशीद आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.